नमस्कार मित्रांनो, राजनीती या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, गांधीजींच्या तीन माकडाबद्दल तुम्हाला नक्कीच माहिती असेल. आशा करतो की खरंच तुम्हाला माहिती असेल आणि हे तीन माकडं नक्की काय संदेश देत होते त्याबद्दल देखील तुम्हाला आज सांगणार आहे आणि त्याचा रिलेव्हन्स तुम्हाला गोष्टीच्या पुढे गेल्यानंतर कळेल. गांधीजींचं पहिलं माकड सांगत होतं मित्रांनो की वाईट पाहू नका. ओके. दुसरं माकड काय सांगत होतं की वाईट ऐकू नका आणि तिसरं माकड सांगत होतं की वाईट बोलू नका. ठीक आहे. तर गांधीजींच्या म्हणण्याचा जो काही अर्थ होता तर तो असा की आपण पहिल्या याच्यामध्ये अश्लील, हिंसक, अन्यायकारक गोष्टी पाहायच्या नाही आहेत. समाजात जरी काही वाईट गोष्टी दिसल्या तरी त्यातून प्रेरणा घेऊन वाईट मार्गाने न जाता चांगला मार्ग निवडायचा आहे, असा हा पहिल्या माकडाचा संदेश होता. दुसऱ्या माकडाचा संदेश होता की काही द्वेषात्मक, चुकीच्या अफवा किंवा निंदा नालस्ती हे ऐकणे शक्यतो टाळायचं आहे. कानावर काय घेतो त्यावर आपल्या विचारांचा परिणाम होत असतो, असं दुसऱ्या माकडाचा विषय होता. आणि तिसऱ्या माकडाचा विषय होता की चुकीच्या गोष्टी बोलायच्या नाही आहेत. मग खोटेपणा असो, शिवीगाळ असो, अपमान असो किंवा कोणाचा द्वेष करण्यासंदर्भात असो, या गोष्टींपासून दूर राहायचं आहे आणि आपल्या बोलण्याने दुसऱ्यांना त्रास होणार नाही याची काळजी घ्यायची. ठीक आहे. तर आता तुम्ही सर्व म्हणाल, ह्या गांधीजींच्या तीन माकडाचा आता मध्येच काय आलंय बाबा? तर मित्रांनो, जशी गांधीजींची तीन माकडं होती तशीच आजच्या काळात भारतामध्ये आणि स्पेसिफिकली महाराष्ट्रामध्ये मोदींची तीन माकडे आहेत मित्रांनो. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की मोदींची तीन माकडे कोणते आहेत बाबा? आणि काही राजकीय चतुर लोकांना ते तीन माकडं कोणते आहेत हे देखील कळलं असणार आहे. तर मित्रांनो, कमेंट करून मला नक्की सांगायचं आहे की तुम्हाला समजले ते तीन माकडं कोणते आहेत, लगेच कमेंट करायची. ठीक आहे. तर तुम्हाला मी जास्त वेळ न घेता तर तीन माकडं कोणती आहेत आणि मी त्या तीन माकडांना मोदींची तीन माकडे का म्हणत आहेत याचं देखील आपण थोडं एक्स डिटेलमध्ये एक्सप्लेनेशन पाहणार आहोत आणि ही वेळ त्या माकडांनीच कशी आणली हे देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. ठीक आहे. तर मित्रांनो, तर मोदींची तीन माकडे आहेत. एक म्हणजे देवेंद्र फडणवीस, दोन म्हणजे अजित पवार आणि तीन म्हणजे एकनाथ शिंदे. बरं, या तिघांना मी माकडे म्हणतो याचा अर्थ मी यांचा द्वेष करतोय का? तर अजिबात नाही. एक सामान्य नागरिक म्हणून एक सामान्य जनतेला या नेत्यांकडून काही अपेक्षा होत्या, या जनतेने सामान्य जनतेने यांना निवडून दिलं, यांचं सरकार एक स्टेबल सर सरकार बनवलं गेलं, त्यामुळे यांच्याकडून नक्कीच आम्हाला अपेक्षा होत्या. पण त्या अपेक्षा काही काळ पूर्ण होताना दिसल्या. बट आता जो काही सामान्य माणसाच्या मनात संभ्रम निर्माण झाला आहे आणि या संभ्रम निर्माण व्हायला ह्या तीन नेत्यांचा खूप मोठा रोल आहे. आणि त्यामुळंच त्याचा एक राग म्हणा किंवा एक त्याचा एक द्वेष म्हणा, सामान्य जनतेच्या मनातील त्या द्वेषाला, त्या रागाला एक वाट करून देण्याचं काम या व्हिडिओच्या मा माध्यमातून मी करू पाहत आहे. याच्या पलीकडे कसल्याही प्रकारचा द्वेष किंवा कुठल्याही राजकीय पक्षाला समर्थन किंवा विरोध करायचा प्रयत्न यामधून नाही, तर फक्त सामान्य नागरिकांच्या मनामध्ये जी काही खतखत आहे ती या व्हिडिओच्या माध्यमातून व्यक्त करण्याचा प्रयत्न करत आहे मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो त्या तीन माकडापैकी पहिलं माकड जे आहे ते आहे देवेंद्र फडणवीस. हे स्वतःला महाराष्ट्राचे सेवक आणि महाराष्ट्राच्या जनतेसाठी जनतेच्या चरणी नतमस्तक असं सी एम पदाची शपथ घेतल्यानंतर यांनी हे पोस्टर प्रमोट केलं होतं. ठीक आहे, तर हे आहेत महाराष्ट्राचे सेवक. दोन नंबर आहेत कॉमन मॅन मुख्यमंत्री. म्हणजे हे मुख्यमंत्री असताना बऱ्याच वेळा मी कॉमन मॅन आहे, सी एम म्हणजे चीफ मिनिस्टर नाही तर कॉमन मॅन, आणि म्हणजेच मी सामान्य जनतेचा मुख्यमंत्री आहे असे स्वतःला म्हणून घेतो. हे झाले एकनाथ शिंदे. आणि तिसरे आहेत अजित पवार. हे आहे स्पष्ट व कृतिशील नेता. आपणा सर्वांनाच माहीत आहे, पुणे असो किंवा पी सी एम सी असो किंवा एक बारामती असो, यांच्या विकासाचं किंवा काम किंवा काही गोष्टी आपल्या सर्वांना माहीत आहेत. दादांचा जिल्ह्यातील अधिकाऱ्यांवर किती वचक आहे हे देखील माहीत आहे, त्यांच्या कामाची पद्धत काय आहे आणि स्पष्ट व कृतिशील नेता म्हणूनच आपण अजित पवारांना ओळखतो, हे पण बऱ्यापैकी पूर्ण महाराष्ट्र जाणून आहे. ठीक आहे, हे झाले हे त्यांच्या चांगल्या गोष्टी आणि आहेतच, याच्यामध्ये वाईट काही नाही आहे. त्यांची राजकारण राजकीय समीकरणे, त्यांना लकलाभ, सामान्य जनतेला म्हणून जनता म्हणून एक सामान्य नागरिक म्हणून आपले काही प्रश्न कशा प्रकारे त्यांनी सोडवणे अपेक्षित आहे ते सध्या होत नाही आहे. आणि त्यामुळेच हे सर्व महाराष्ट्र सेवक देवेंद्र फडणवीस असो, स्पष्ट कृतिशील नेता अजित पवार असो किंवा सामान्य जनतेचा मुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे असो, तर हे सर्व महाराष्ट्र सेवक, कृतिशील नेता आणि सामान्य जनतेचे मुख्यमंत्री हे जेव्हा महाराजांचा अपमान झाला, महाराजांचा पुतळा पडला, अशा प्रकारे त्याची दयनीय अवस्था झाली, अख्ख्या महाराष्ट्राचं आणि भारताचं दैवत असलेले आपले शिवाजी महाराज यांचा पुतळा पडला देखील त्या गोष्टीची कसल्याही प्रकारची गंभीरपूर्वक दखल घेण्यात आली नाही. तात्पुरते तुम्ही मारल्यासारखं करा, आम्ही रडल्यासारखं करतो, असं काहीसं चित्र दाखवण्यात आलं आणि त्यानंतर त्या कॉन्ट्रॅक्टरवर पण काही त्या पद्धतीची कारवाई, गंभीर स्वरूपाची कारवाई केलेली झालेली दिसली नाही. आणि यावेळेस मग ज्या जनतेने तुमच्यावर विश्वास टाकला त्या त्या जनतेसाठीचे प्रश्न, त्या जनतेच्या मनात असलेले त्यांचे जे काही आदराचे नेतृत्व आहे, शिवाजी महाराजांसार सारखे राजे आपल्या पूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत, स्वराज्याचे रक्षक आहेत, ज्यांनी एवढं महाराष्ट्राचं सारखं आणि पूर्ण देशभरात आपलं स्वराज्य निर्माण करण्याचा प्रयत्न केला, त्यांचा एवढा अपमान झाला, त्यांचा पुतळा, अश्वरूढ पुतळा प पाडला गेला किंवा पडला गे पडला तो, त्यामध्ये देखील पैसा आणि करप्शन झालं, तर ही महाराष्ट्र आणि नागरिक म्हणून आणि सरकार म्हणून ही खरंच चिंतेची आणि शर्मेची बाब आहे मित्रांनो. आणि म्हणून मोदींची ही जी काही तीन माकडं आहेत, हे तीन माकडं यासाठी मित्रांनो की महाराष्ट्रामध्ये वाईट होत आहेत गोष्टी, ते हे पाहत नाही आहेत, यांना सांगितलं तरी हे ऐकत नाही आहेत आणि यावर हे बोलणं देखील टाळतात आहे. आणि त्यामुळेच मोदींची तीन माकडं असं बिरुद यांना देण्यात मला कसलाही कमीपणा वाटत नाही मित्रांनो. बरं, हे एवढेच नाही तर पुढे महाराजांचा अपमान कोरटकरसारख्या दे देशद्रोहींनी देखील केला असं म्हणायला मी मागे पुढे पाहणार नाही. राहुल सोलापूरकरने देखील महाराजांनी लाच घेऊन छत्रपती शिवरायांची आग्राहून सुटका झाली असं बोलण्यात आलं. अशी हिंमत होते कशी मित्रांनो? आणि यांच्यावर कारवाई करण्याची यांना भीती का वाटत नसावी? उलट यांना पोलीस बंदोबस्त देण्यात आला मित्रांनो. काय गरज आहे? यांच्यावर कडेकोट कारवाई व्हायला पाहिजे होती, गंभीर स्वरूपाची कारवाई होणं गरजेची होती, पण ती झाली नाही. पुतळा पडला, महाराजांचा अवमान झाला, नंतर मराठी भाषकांना घरात घुसून मारण्यात आलं मित्रांनो. मराठी भाषेचा अवमान झाला, अभिजात दर्जा मिळाला, बट मराठी भाषा बोलणाऱ्यांना जर का या पद्धतीची जर का ट्रीटमेंट महाराष्ट्रामध्ये आणि इस्पेशली आणि विशिष्टरित्या मुंबई, ठाणे, पुणेसारख्या ठिकाणी जर का होत असेल तर सरकारने याची गंभीरपूर्वक दखल घेणं गरजेचं होतं की ती कसल्या प्रकारची दखल घेण्यात आली नाही आणि मराठी माणूस आणि महाराष्ट्रातील मराठी जनता एक वेगळ्याच धाकाखाली सध्या जगत आहे. नॉर्थ इंडियन क्राऊड मतदानासाठी एवढ्या प्रकारे प्रचंड वापर करण्यात येत आहे, त्यामुळे त्यांच्या विरोधात जाऊन बोलण्याची हिंमत या मोदींच्या तीन माकडांनी आतापर्यंत दाखवलेली नाही. मतदान झालेलं आहे, सरकार स्थापन झालेलं आहे, तरी देखील यांच्या तोंडातून ब्र देखील निघालेलं नाही. मन महाराष्ट्र नवनिर्माण सेना विशेषतः राज ठाकरे यांचे कार्यकर्ते मराठीसाठी काही प्रयत्न करताना दिसत आहेत, पण त्या पलीकडे कुठलाही महाराष्ट्रातील नेता मराठीसाठी आणि मराठी माणसासाठी खूप काही विशेष बोलताना दिसत नाही आहे. हे झालं महाराष्ट्र स्पेसिफिक, बट एक एप्रिलपासून मध्यमवर्गीयाच्या डोक्यावर आणि उरावर केंद्र आणि राज्य सरकारने जे काही बोजा टाकला आहे त्याबद्दल देखील या तीन माकडांनी काही स्टेटमेंट दिलेलं नाही. मग ती पेट्रोल डिझेल वाढ असो, गॅस सिलेंडरमध्ये पन्नास रुपयाची महाग वा वाढ असो, सोने मित्रांनो प चौऱ्याण्णव पंच्याण्णव हजाराच्या घरात आहे सध्या, लाडक्या बहिणीला हप्ता मिळाला नाही आहे, इलेक्शनपुरतं फक्त त्यांना आमिष दाखवण्यात आलं असं त्यांना कुठेतरी वाटायला लागले आहे, घर खरेदी स्वस्त राहिलेलं नाही आहे, मध्यमवर्ग पूर्ण हवालदिल झालेला आहे मित्रांनो. आणि हे प्रश्न सामान्य जनतेच्या एक मध्यमवर्गीयांच्या डेली आयुष्यातले प्रश्न आहेत मित्रांनो. त्याबद्दल देखील कसल्याही दिलासा देण्याचा प्रयत्न या मोदींच्या तीन माकडांकडून महाराष्ट्राच्या जनतेला झालेला नाही आहे.
आणि म्हणूनच यांना मोदींची तीन माकडं म्हणण्याची वेळ आलेली आहे. आणि विशेष म्हणजे हे मोदींचे तीन माकडं मूळ मुद्दे सोडून, म्हणजे मूळ मुद्दे डिझेल वाढ, गॅस वाढ, सोन्याची भाववाढ, लाडक्या बहिणीला हप्ता दिला नाही त्याबद्दल, खरे घर खरेदी, मध्यमवर्ग हवालदिल झाले याबद्दल, हे सर्व कळीचे प्रश्न सोडून आपल्याला गुंतवत कशात आहे तर नितेश राणेसारखे बाकाळ मंत्री काही भाष्य करून मुस्लिम द्वेष पसरवण्याची भूमिका घेत आहेत. मग कॉमेडियन कुणाल कामरासारख्या स्टँडअप कॉमेडियनला टार्गेट केलं जात आहे हिंदू मुस्लिम द्वेष पसरवण्यात आणि काही काही ॲग्रेसिव्ह रॅली काढण्यामध्ये बिझी आहेत. नंतर मग मध्ये सैफ अली खानसारख्या नेत्या अभिनेत्यावर काही गोष्टी झाल्या तर त्यामध्ये त्यावर चर्चा करण्यासाठी या सरकारला वेळ आहे. बट कळीचे मुद्दे आहेत याबद्दल हे तीन माकडं कसल्या प्रकारचे भाष्य करताना आपल्याला दिसत नाहीत. आणि हे अशी सोयीनुसार भूमिका पार पाडत आहेत आणि बऱ्याचशा गोष्टी केंद्रातून ठरवून ऑलरेडी आहेत आणि त्यानुसारच राज्य सरकारमध्ये राबवल्या जातात की काय असा सामान्य जनतेला प्रश्न पडलेला आहे महाराष्ट्रामधील. आणि म्हणूनच महाराष्ट्र जनता आता या तीन माकडांना विचारत आहे की सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का? आणि म्हणून यांना तीन माकडे आपण आज म्हणलेलो आहे मित्रांनो. याच्यामध्ये का म्हणलेलं आहे हे तुम्हाला जस्टिफाय झालं. प्रत्येक गोष्ट केंद्रातून आणि मोदी आणि शहाच्या म्हणण्यानुसारच होते. मग महाराष्ट्रातील काही प्रोजेक्ट गुजरातला पळवण्यात आले, हिंजवडी पुण्यासारखे काही प्रोजेक्ट बेंगलोर कोलकात्याला गेले. याबद्दल कसल्या प्रकारची फाईट या तीन माकडांनी महाराष्ट्र राज्यासाठी, महाराष्ट्रातील रोजगारा रोजगार निर्मितीसाठी प्रयत्न केलेला दिसत नाही. आणि म्हणूनच महाराष्ट्रातील बरेचसे मुद्दे, कळीचे मुद्दे बाजूला पडून फक्त इरिलेव्हंट आणि नॉनसेन्स टॉपिकमध्ये सामान्य नागरिकांना अडकून जातीभेद असो, धर्म धार्मिक तेढ असो, राजकीय नेत्यांची बेताल आणि बाष्कळ बडबड असो, यामध्ये अडकून कसल्या प्रकारचे क्वालिटी स सब्जेक्ट आणि इश्यूज हँडल न करता इरिलेव्हंट टॉपिकवर सामान्य जनतेला अडकून आणि न्यूज चॅनलमध्ये अशाच गोष्टी चालवून मूळ मुद्द्यांपासून बऱ्याच वेळा डायव्हर्ट केले जा करायचं काम हे तीन माकडं करत आहेत. आणि यांना सगळं ट्रेनिंग सेंट्रलमधून आणि सेंट्रलच्या आदेशानुसारच मिळत आहे. म्हणूनच मित्रांनो, गांधीजींच्या माकडांमध्ये जसे वाईट गोष्टी पाहायच्या नव्हत्या, वाईट गोष्टी ऐकायच्या नव्हत्या आणि वाईट गोष्टी बोलायच्या नव्हत्या, तसेच हे तीन माकडं देखील महाराष्ट्राच्या चांगल्यासाठी चांगलं होणं पाहाय पाहत नाहीत की काय असं वाटायला लागलं आहे. त्यांना चांगलं महाराष्ट्राबद्दल ऐकायचं नाही की काय असं पण वाटायला लागलं आहे. आणि महाराष्ट्राबद्दल आता मराठीत बोलायचं पण नाही असं पण झालं आहे सध्या.
आणि म्हणूनच हे तीन माकडं गांधीजींच्या माकडांपेक्षा कितीतरी पद्धतीने वाईट आहेत असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही मित्रांनो. तर गांधीजींच्या आणि मोदींच्या तीन माकडांमधला फरक तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजला असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा की तुम्हाला कुठली माकडे आवडली, गांधीजींची तीन माकडं आवडली की मोदीजींची तीन माकडं आवडली, कमेंट करून नक्की सांगा. आणि विषय तुम्हाला कसा वाटला आणि माझे काही मुद्दे चुकत असतील किंवा तुम्हाला जर काही याचा वे-, वेगळा अँगल काही दिसत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि पाहत राहा राजनीती हे आपलं यूट्यूब चॅनल. धन्यवाद, काळजी घ्या, नमस्कार.